yawal शहरातील बागवान कुटुंब आणि नंदुरबार जिल्ह्यातील खांडबारा येथील बागवान कुटुंब यांनी नूतन वर्षाची सुरुवात अतिशय प्रेरणादायी आणि समाजापुढे आदर्श ठेवणारी अशी केली आहे. दिनांक एक जानेवारी रोजी yawal शहरातील कादर शेख चांद बागवान यांचा नातू आणि खांडबारा जिल्हा नंदुरबार येथील बशीर शफी बागवान यांची नात यांचा साखरपुडा आयोजित केलेला होता. दरम्यान या ठिकाणी दोंडाईचा येथील माजी शिक्षक असलम गुलाब बागवान यांनी पुढाकार घेतला आणि दोघं कुटुंबाच्या दरम्यान एक मध्यस्थी घडवली आणि त्या दोघांना सांगितले की जर आपण या साखरपुड्यामध्येच आदर्श विवाह केला तर समाजापुढे एक आदर्श ठेवला जाईल आणि दोघं कुटुंबांनी त्याला होकार दिला आणि या ठिकाणी एक जानेवारी दोन हजार सव्वीसच्या या नूतन वर्षाच्या पहिल्याच दिवशी yawal येथील इसुफ कादर बागवान यांचा चिरंजीव दानिश तसेच खांडबारा जिल्हा नंदुरबार येथील आरिफ बशीर बागवान यांची मुलगी सिद्दिका या दोघांचा गावातीलच नुरानी मस्जिदमध्ये हजरत मौलाना जियाउद्दीन साहेब यांच्या उपस्थितीत निकाह पढवण्यात आला आणि बागवान समाजाने नूतन वर्ष दोन हजार सव्वीसची सुरुवात समाजापुढे एक आदर्श ठेवून केली आहे. या नवदाम्पत्यांना संपूर्ण जळगाव आणि नंदुरबार जिल्ह्यातून शुभेच्छा दिल्या जात आहे व या दोघं कुटुंबाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
yawal वाले यूसुफ कादर बागवान के फर्जंद अर्जुमंद दानिश के हमराह जो रिश्ता तय हुआ था, खांडबारे वाले आरिफ बशीर बागवान की दुख्तर नेक अख्तर सिद्दीका के हमराह, उसी की पुख्तगी के लिए ये महफिल बनावे मंगनी जो सजाई गई है, रखी गई है। लिहाजा आप इस जोड़े के लिए, ख़ानदान के लिए तमाम हजरात दुआ करें, अल्लाह ताला इन्हें हमेशा के लिए एक और नेक बनाए। और अल्हम्दुलिल्लाह ये जो मंगनी की महफिल को शादी की महफिल में तब्दील कर दिया है।
सुभान अल्लाह।
लिहाजा ज़ोहर की नमाज के बाद मस्जिद में दो बजे के बाद, यानी ज़ोहर की नमाज के बाद निकाह खानी होगी। तमाम हजरात वहाँ शामिल रहें और प्यारे आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की प्यारी प्यारी सुन्नत का मंज़र आप निगाहों से देखें और ख़ुद भी उसमें जो बयान हो, जो कुछ बताया जाए, उस पर अमल करके अपनी ज़िंदगी सुधारने की कोशिश करें। अभी दुआ करेंगे, उससे पहले एक ऐलान और सुन लीजिए कि दुंडाचा वाले हमारे असलम सर, उनके भाई अल्ताफ गुलाब बागवान की दुख्तर नेक अख्तर हुमैरा बी का रिश्ता जो तय हुआ है, यूसुफ कादर बागवान ब्यावल वाले ये फर्जंद अर्जुमंद अल्तमश के हमरा, इसका भी ऐलान सुन लीजिए। ये रिश्ता आज यहाँ तय किया गया है, लिहाजा इस होने वाले जोड़े को भी अल्लाह ताला हमेशा के लिए एक और नेक बनाए।
आमीन.
बस और
मोठे बंधू आरिफ बशीर बागवान यांची मुलगी सिद्दीका हिचा साखरपुडा आज दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आम्ही सर्वांच्या निर्णयाने वर आणि वधू यांच्या संगमताने केला होता. परंतु साखरपुडा करणं आणि त्यानंतर एक वर्षानंतर लग्न करणं हे दोन म्हणजे अत्यंत खर्चिक असे हा प्रश्न होता. तर आम्ही वर वधू वरपिता आणि वधूपिता आणि आमच्या समाजातील काही ज्येष्ठ नागरिक, ज्याच्यामध्ये आमचे असलम सर आहेत, मी स्वतः शरीफ बागवान आहेत, आमचे बंधू आहेत, आमच्या समाजाचे व आमच्या परिवाराचे लोक, आम्ही एक असा निर्णय घेतला का हा साखरपुडा विवाद कशा प्रकारे बदलता येईल. तर दोघं परिवार यांनी हा संगमत केला की हा साखरपुडा आपण याला साखरपुडा नसून एक विवाह आपण हा सोहळा पार करू आणि दोघांचे संगमत झाले. आणि आज एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणारा साखरपुडा हा विवाद झालेला आहे. मी सर्व समाज बांधवांना या माध्यमातून असं निवेदन करतो की जेणेकरून जे या परिवारामध्ये, या समाजामध्ये कोणी गरीब लोक आहेत, ज्या परिवारामध्ये अत्यंत लाखो रुपयाचा खर्च जे उधळतात, त्यांनी हा खर्च वाया न करता त्यांनी हा साध्या रीत्याने अत्यंत मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी दिलेल्या उपदेशाने त्यांनी हा साखरपुडा किंवा लग्न हा सादर करावा. आज मला अत्यंत अभिमान वाटतो बागवान समाजाबद्दल की त्यांनी साखरपुड्याला आज लग्नाचे स्वरूप दिलेले आहे. मी शरीफ बागवान समाजबंधूंना असे आव्हान करतो की येणाऱ्या आमच्या या पूर्ण कार्यक्रमाला आपण योग्य असं मार्गदर्शन करावं आणि आलेल्या सर्व वधूपिता वरपिता यांनी आमचा मान सन्मान ठेवला, आमच्या शब्दाला शब्द दिला, त्याबद्दल सर्वांचे मी अभिवादन करतो. धन्यवाद.
इस दौर में गुनाहों से बचते हुए ये प्रोग्राम रखा गया है, लिहाजा इस प्रोग्राम को तमाम मुसलमानों तक आम करें और ये प्रोग्राम हर मुसलमान दिल से कबूल करते हुए इसको ज़्यादा से ज़्यादा फैलाने की कोशिश करें, खुद भी अमल करें और सबको अमल करने की हिदायत दें। बस और कुछ।
निकाह पर बोलना था.
छुट्टियां एंजॉय करनी है और घूमने जाना है तो बैग भरिए और निकलिए गोवा. होटल बुकिंग से लेके तो आपके बजट की होटल की बुकिंग, खाजगी पूल और play villa booking, taxi cab, bike.
और सारे सफ़र के साथ डिनर क्रूज, दूध सागर धबधबा, वाटर स्पोर्ट्स, आइलैंड बुकिंग, सारी बुकिंग आप अपने घर से ही कर सकते हैं. एक बार कॉल कीजिए जिमरा टूर एंड ट्रैवल्स के जावेद आलम को और अपने घर से ही प्लान कीजिए गोवा टूर और अपने बजट में एंजॉय कीजिए गोवा.